सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचे बाजारभाव सांगत असतो, त्याचबरोबर फक्त आणि फक्त कांद्याच्याच बातम्या सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. तर बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती एक हजार सहाशे शहात्तर क्विंटल. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती सोळा हजार सातशे अडतीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पेन या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तीनशे पंधरा क्विंटल. पेन या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकोणतीस हजार पाचशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एकशे तीस रुपये. यानंतर नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती वीस हजार तीनशे चौसष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार दोनशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे राहुरी वांबेरी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार चारशे चौसष्ट क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सोळा हजार क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार आठशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार क्विंटल. lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठशे सात क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार एक रुपये प्रति क्विंटल.